मा आजोबाबद्दल जर वैशिष्ट्य सांगायचं झालं का नाही, तर माझ्या आजोबा रुपयाची माचीस घेताना बी त्या काड्या मोजून पाहत होते, बरोबर पन्नास आहेत का नाहीत.
हे, हे तर काहीच नाही. माझ्या आजोबा तर त्या पन्नासच्या पन्नास काड्या आहे ना जाळून पाहत होते, जळतात का नाही.
तुमच्या आजोबांनी तुम्हाला काही शिकवलेलं आहे का? मला एक गोष्ट शिकवलेली आहे, ती मी सांगतो तुम्हाला.
कोणती गोष्ट शिकवली सांग ना मला.
जुन्या काळातले एक दोन, जसं की एकल खराटा, बेले पाटा, तीरम गोटा, चार चौकडी, पंचपाकडी, सैना दोडा, सात गुंतली, आठ गुंतली, नऊ मन किल्ली, दयात गिल्ली, अकरो खर्चा, बारो बच्चा, तेरो साडी, चौद माडी, पंधराशे रावण, सोळे रावण, सतरामी गोर्धन, अठरामी गोर्धन, वनी वन चक्कर, विस्मी डक्कर.
अरे माझ्या आजोबाने एक भारी उपाय सुचवला होता.
काय?
रात्री खायचं, ताणून झोपायचं आणि सकाळी उठायचं, हागाय जायचं, बाकी काहीच नाही. एवढंच मागं पडते.
अरे बापरे, तुझे आजोबा एवढे हुशार होते का रे? तसं काय नाही बा आपलं, मी लय गरीब माणूस हो, मी अन्न खाऊन जगा लागलो.
आम्ही काय.